तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता मी चाललो इकडे पहिलेवाडीत. तर आता मी जातोय, तर माझ्या मागे नाही हो बघा, माझं सरकार पण येतं. आता मी थांबलोय तर तो पण थांबलो हा. बघा खैसर इलो हा. तर आता बघा मी पुढे चाल करतोय. तर बघा तो पण मागणा येता. बघा भारीच हा. तो घराकडनं माका फॉलो केला ना, जसं मी चालतोय तसं तो माझ्या मागणाच येता. आणि आता मी इलय भणबीवाडीत. आता मी चाललोय तिकडे श्रीकाकाकडं, थोडासा काम हा. तर तो बघा इलो माझ्या मागणाच. बघूया खैसर येता, तो घराकडनंच इलो. तर आता मी मध्ये व्हिडिओ चालू केलोय. तो बघा, तो बघा येता. तो बघा इलो. तुमका जर खोटा वाटत असत तर बघा, मी चाललोय पुढे. तर बघा तो पण इलो. बघूया खैसर येता. येताचा. चरण चाल फास्ट. तो बघा माझ्या मागण्यात येता. तर बघा किती माझ्या त्याचा जीव हा बघा. येता येता आवाज दिला तर पटकन धावत येत. येताय <coughs> येताय तर येऊ दे. नाही माझ्या मागण्यात येणार. काही थांबलो हा जरा. तर आता ह्यो शेवटपर्यंत येलो. तर बघा ह्या श्रीकाकाचं घर आहे. तर मी आता हय चाललोय आणि ह्याना काय माझी पाठ सोडला नाही. तर हय येऊन ढुराकता.
हे बघा, आता आता पळात. खंय जातं बापसाकडं? चल इकडे पाटी, चल. तर बघा, जर तुम्ही प्राण्यांका जीव लावला तर प्राणी पण आपल्याक तेवढंच जीव लावतो. याचा उत्तम उदाहरण म्हणजे बघा तुमच्या समोरच आता हा. तर ह्याना बघा घराकडनं माका फॉलो केला आणि होईपर्यंत आता जो आता पिटाळलाय तो गेलो. जर तुमका व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.